पोरगा जाय ना, पोरगा जाय ना तेव्हा
नाही, दिलंय की ती काय तिथं बसलाय ते काय इकडं बेंचवर.
कुठे बसलोय?
श्रीराम कथानुवाद धन्य धन्य
पाहुणा बसलाय बेंचवर. हा.
दूत. माझे भाग्ये हनुमंता आला सुध्यार्थ कैवा.
पुण्य फळले बहुता भाग्ये झालो सन्मुख तो संत चरणी आजी फिटले माझे बहुत जन्माचे साकडे. किती दिवस राम राम करते मी. ही सीतेचं ओवीचा अर्थ आहे. हे जी प्रमाण घेतलं का मी, या ओवीचा अर्थ आहे. भाग्याचे पडसे उद्यमाचे. अरे काय माझं भाग्य फळाला आलंय. खऱ्यानच रामाचा दूत आहे हा, खऱ्यानच विश्वास पटला. रामाचं भजन करतोय, रामाचं नाव घेऊन गडगड गडगड लोळत आहे, डोळ्याला पाणी आणतोय, म्हणजे त्याला बी आनंद आहे, मला माझी आई भेटली म्हणून, आणि मला बी आनंद आहे माझ्या मालकाचा सेवक भेटला म्हणून. उगाच्या उगाच भेटत नाही माणसाला. होय, उगाच्या उगाच कुठलीही गोष्ट भेटत नाही. साधूचं दर्शन घ्यायला सुद्धा अनंत जन्मीचे सुकृत, फुकट काहीच भेटत नाही बघा. आई वडिलाचं तरी पुण्य असावं लागतंय, आपलं स्वतःच तरी असावं लागतंय, कुणाचं तरी असल्याशिवाय माणूस ramayan ऐकायला, देवाचा प्रसाद घ्यायला, दिंडीमध्ये जायला, दर्शन घ्यायला कुणाच्याही मनात येत नाही.
लय गडबड झाली पंगत मग. त्या पंगतीला सगळे बॅनर सगळे बॅनर उभा राहणार लोक सगळे.
नाहीतर असे 100 जण पंढरपुरातून पुढं कोल्हापूर, सातारा, तिकडं इकडं मिरज, कर्नाटक जाते, पण खाली उतरायला सुद्धा भाग्य लागतंय. सीताबाई म्हणली, हे रामाचा सेवक भेटलाय का, माझं भाग्य उदयाला आलं.
नाही नाही, त्या बघोड्यापाशी तसे दोन तीन उभा दिसतात का?
मिथ्या म्हणून.